नमस्कार. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका अनुपमाच्या सेटवर मोठी दुर्घटना घडली आहे. यात सुप्रसिद्ध कलाकाराचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, स्टार प्लसची लोकप्रिय मालिका अनुपमाच्या सेटवर अपघात झाला असून यात कॅमेरा असिस्टंटचा विजेचा शॉक लागल्याने जागीच मृत्यू झाला आहे. विजेचा शॉक लागल्याने या अनुपमाच्या टीमने तातडीने त्याला रुग्णालयात दाखल केले. तेथे पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला आहे. या मालिकेसाठी वापरलेले कॅमेरे हे थर्ड पार्टी म्हणजेच इतर कंपन्यांकडून भाड्याने घेतले जातात. मिळालेल्या माहितीनुसार ही व्यक्ती बिहारची रहिवासी असून त्याचा भाऊ हा मुंबईत राहतो. त्याच्या अशा निधनाने त्यांच्या कुटुंबियांना जबर धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.